WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
विवेकानंद विद्यामंदिर व शिशुविहारमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. श्री वारणा सार्वजनिक विकास मंडळ संचलित विवेकानंद विद्यामंदिर व शिशुविहार येथे वार्षिक स्नेहसंमेलन व सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे (सावकर), अध्यक्ष श्री वारणा सहकारी विविध उद्योग व शिक्षण समूह. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व दीपप्रज्वलनाने झाली. माननीय आमदार विनयराव कोरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक व स्वागत राजाराम शिनगारे सर यांनी केले. आमदार विनयराव कोरे (सावकर) यांचा सत्कार संस्थेचे सचिव दादा जाधव यांच्या हस्ते करण्यात आला.
हे संपूर्ण मानपत्र.
त्यानंतर दादा जाधव व त्यांची दोन्ही मुले यांचा सत्कार विनयराव कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सर्व पत्रकार बांधवांचा देखील आमदार विनयराव कोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा तसेच स्पर्धा परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा, आदर्श विद्यार्थी व सशक्त बालकांचा सत्कार करण्यात आला. तसेच धनाजी सावंत यांच्या डिस्कव्हरी ऑफ हिडन फिजिक्स या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला, ज्याला उपस्थितांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष श्री महिपती घाडगे, उपाध्यक्ष श्री शिवाजी चव्हाण, सचिव श्री दादा जाधव, मुख्याध्यापिका सौ अश्विनी चव्हाण, कार्याध्यक्ष श्री राजाराम शिनगारे तसेच सर्व शिक्षक वृंद, संस्था सदस्य व शाळा व्यवस्थापन समिती उपस्थित होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.